हॅलो नमस्कार मित्रांनो, आरोग्य विभाग भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पेसा केस संदर्भात आरोग्य विभाग भरती रिलेटेड काय नवीन अपडेट आलेले आहे, तर ती अपडेट मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यानंतर talathi bharti मध्ये सुद्धा मित्रांनो जवळपास तेरा जिल्ह्यांचा रिझल्ट हा पेंडिंगला आहे, याच्याविषयी सुद्धा काय अपडेट आहे हे सुद्धा मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभाग अपडेट, सर्वोच्च न्यायालयाचे पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत पेसा क्षेत्रातील विहित करण्यात आलेल्या सतरा संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने नियुक्ती देण्याचे कार्यवाही करण्यात येऊ नये. तर या ठिकाणी या ठिकाणी जी आर वाचू शकता, महाराष्ट्र शासनाचा हा जी आर आहे. तर बघा, प्रति माननीय आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई, संचालक आरोग्य सेवा मुंबई पुणे, सहसंचालक आरोग्य सेवा पुणे, या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. विषय बघा मित्रांनो, अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गाच्या सरळ सेवा पदभरती अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालय येथे दाखल याचिकेबाबत संदर्भ सामान्य प्रशासन विभागाचे दिनांक तेरा दहा दोन हजार रोजीचे पत्र. ठीक आहे, आता बघा उपरोक्त ह्या ठिकाणी महत्वाची माहिती आहे, ही माहिती व्यवस्थित समजून घ्या. talathi bhartiची सुद्धा अपडेट शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेअर पर्यंत बघायचा आहे. उपरोक्त संदर्भातील पत्राच्या अनुषंगाने कळविण्यात येते की सामान्य प्रशासन विभागाने या, या तारखेला रोजी निर्मिती निर्गमित केलेल्या पत्राद्वारे सर्वोच्च न्यायालयाची दाखल याचिका तुम्ही या ठिकाणी क्रमांक वगैरे पाहू शकता. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायालयाचे पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत पेसा क्षेत्रात विहित करण्यात आलेल्या सतरा संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने नियुक्ती देण्याची कार्यवाही करण्यात येऊ नये व गरज भासल्यास संप्रभी विभागाचे अभय अभिप्राय घेण्यात यावे असे सर्व विभागास कळवले आहे. दुसरा मुद्दा बघा, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिपत्याखालील अनुसूचित क्षेत्रातील दोनशे एक्केचाळीस पदांसाठीचे समुपदेशन झाले आहे आहे व काही नियुक्ती आदेश उपसंचालक आरोग्य सेवा स्तरावर निर्गमित झाल्याची शास शक्यता लक्षात घेऊन पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवक पदावरील नियुक्त्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या उपरोक्त उपलेखित प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाचे पुढील आदेश मिळेपर्यंत स्थगित ठेवण्यात यावे व त्या उमेदवारांना नियुक्ती दिले असल्यास सदर उमेदवारांना त्या पदावर हजर करण्यात येऊ नये. तर ही मित्रांनो अपडेट होती आरोग्य भरती रिलेटेड. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की talathi bhartiचं जे पेसा संदर्भात निकाल आहे मित्रांनो तेरा जिल्ह्यांचा, तो मित्रांनो त्याची डेट काय आहे सांगतो. तर सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे मित्रांनो तो बारा मार्चला येणार आहे, म्हणजे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मित्रांनो talathi bhartiची पेसा केस संदर्भात सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी आहे. त्यावेळेसच मित्रांनो जे काही नवीन अपडेट येईल आणि तुमचा निकाल कोणत्या दिवशी जाहीर होईल याविषयी सुद्धा अपडेट मित्रांनो त्या दिवशीपर्यंत त्या दिवशीच येणार आहे, म्हणजे बारा मार्च पर्यंत मित्रांनो तुम्हाला talathi bhartiची पेसा केसच्या संदर्भातील जी काही अपडेट आहे ती तुम्हाला भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा. Thank you so much, धन्यवाद.